मंगरूळ चव्हाळा पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या समृद्धी हायवे लँड नंबर 152/900 येथे ट्रक क्रमांक MH 40 CD 4881 हा अवैधपणे 38 जनावरे समृद्धी महामार्गाने नागपूरकडून पुणेकडे जात असताना पोलीस स्टेशन मंगरूळ चव्हाळा हद्दीत उभ्या असलेल्या ट्रक क्रमांक MH 43 BP 4815 या ट्रकला धडक देऊन अपघात झाला. या अपघातात 10 जनावरे दगावल्या गेली. घटनेची माहिती मिळताच मंगरूळ चव्हाळा पोलीस स्टेशनचे कर्मचारी तात्काळ दाखल होऊन त्यांनी पशुधन विकास अधिकारी पापड यांच्याशी संपर्क साधला. त्यामध्ये जखमी जनावरांना औषधोपचार करण्यासाठी डॉक्टर हेमंत जाधव, पशुधन विकास अधिकारी पापड, डॉक्टर निरंजन डांगे, पशुधन पर्यवेक्षक फुलआमला, डॉक्टर संजीव गाडगे, पशुधन पर्यवेक्षक भुगाव, डॉक्टर देवानंद पायगन, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी मंगरूळ चव्हाळा यांनी जखमींवर ताबडतोब औषधोपचार करून 28 जनावरे डॉक्टर पंजाबराव देशमुख गोशाला कनी मिर्झापूर येथे पाठविण्यात आले व मृत जनावरे पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या पडीक जागेत पुरविण्यात आले. यावेळी ठाणेदार रवींद्र बाराड, ASI Manoj Savarkar व इतर कर्मचारी हजर होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.